ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, मी पूर्वी काय करत असे की एक तुम्हाला जप लिहायला सांगत असे, ओम नमो ओंकारेश्वर देवताये मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. <clears throat> तर ही जप काही मंडळीने एवढा लिहिला आणि त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. त्या मनोकामना पूर्ण झाल्याबद्दल ते आपल्याकडे भेटायला आले होते. तर मी ते सांगणारच आहे, पण त्यापूर्वी आज ऋषिकेश मांजरेकर यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि त्यांच्यासाठी मी प्रार्थना केली की त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सुखी समाधानी राहावं, आनंदी राहावं, असं मी त्यांना आशीर्वाद देतो आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करतो. तर मंडळी, परत एकदा आपण शंका समाधान या कार्यक्रमात येतोय. तर जे जप मंत्र ओम नमो ओंकारेश्वर देवताये मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा हा मंत्र जप केल्याने, जप लिहिल्याने, करण्यापेक्षा लिहिल्याने जास्त फायदा झाला हे तुम्हाला सांगायचंय. आता तुमची कुठलीही समस्या असो, तुम्ही अगोदर जप लिहून काढायचा. ते कधी काढायचा? सायंकाळच्या वेळी झोपण्यापूर्वी. मध्यंतरी कधीही नाही चालत. त्याचं एक टेक्निकल आहे, कारण तुमचं मन ही दिवसभरात इकडे तिकडे विचलित होत असतं. त्यावेळेस झोपण्यापूर्वी ओम नमो ओंकारेश्वर देवताये मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा आणि त्याच्या खाली तुम्हाला काय हवंय, तुमची मनोकामना काय आहे हे लिहून काढायचं 108 वेळा जप लिहिल्यानंतर. आणि सतत मनामध्ये झोपण्यापूर्वी आपली मनोकामना ओंकारेश्वर देवता ही पूर्ण करणार आहे अशी मनामध्ये एक इच्छा प्रगट करायची, मनामध्ये ठेवायचं आणि झोप घ्यायची. इतर कुठलेही विचार मनामध्ये आणायचे नाहीत. मग कुणी मुलीच्या लग्नासाठी आई करू शकते अथवा मुलगी लिहू शकते तिच्या लग्नासंदर्भात, अथवा काही इतर बरेचशा गोष्टी मुलाच्या लग्नासंदर्भात करू शकतो. कारण जेवढे मी सांगतोय तेवढेच अनुभव आलेले आहेत, चांगल्या प्रकारे आलेले आहेत. कुणी कर्जाच्या संदर्भात असेल, कुठलीही समस्या आरोग्याच्या संदर्भात असेल, काय जी आहे ती आहे.
हा मंत्र जप लिहिल्याने 100% फायदा होतो. फक्त तुमचं मन एकाग्रता असलं पाहिजे, विश्वास असला पाहिजे. तर अशा लोकांनी जे आज 4-5 वर्षापासून लिहित होते, मी मध्यंतरी जरा थोडंसं दुर्लक्ष केलं होतं हे जप मंत्र लिहिण्याबद्दल, पण त्याच लोकांनी मला परत एकदा आठवण काढून दिली, त्यांच्या मनोकामना पूर्ण झाल्या. आनंदाची गोष्ट आहे आणि तुमच्या पण मनोकामना पूर्ण व्हाव्या याकरता हा आजचा व्हिडिओ आहे. तुम्हाला परत एकदाही सांगतोय, जी नवीन मंडळी जोडल्या गेलेली आहे आपल्या म्हणजे यूट्यूबद्वारे आपल्याशी, त्यांना माहीत असावं. जे का तुमच्या मनोकामना पूर्ण करायच्या असतील त्यांनी ओम नमो ओंकारेश्वर देवता मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा. जर तुम्हाला हे नाही कळलं मंत्र तर मी टाईप करून तुम्हाला मेसेज करेल, पण तुम्ही लिहायला चालू करा. कमीत कमी 1.25 महिना लिहून बघा, तुम्हाला काय अनुभव येतो ते सांगा आणि नंतर पुढे चालू ठेवा. नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होणार आहे, त्यासाठी मी हे सांगतोय. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमो ओंकारेश्वर देवताय मनोकामना पूर्ण कुरु कुरु स्वाहा तुमची.
ॐ नमो ओंकारेश्वर देवताय नमः. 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 ॐ.